राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांसाठी पाऊस किंवा पाण्याचं खूप महत्त्व आहे. त्यांची शेती आणि मेहनत पाण्याशिवाय अपूर्णच आहे आणि त्यामुळे अनेक शेतकरी पावसाची आतुरतेनं वाट पाहत असतात. पण कधीकधी हाच पाऊस जेव्हा जास्त होतो तेव्हा मात्र शेतकऱ्यांवर नामुष्की येते. परंतु असे अनेक भाग महाराष्ट्रात आहेत जे दुष्काळग्रस्त आहेत. त्यामुळे ना तिथे पाऊस पडत ना पाणी लागत, त्यामुळे त्या भागात शेती करणं कठीण होतं. शेतकऱ्याचं पोट हे शेतीवर असल्याने आणि शेती न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येते. पण या पावसाने मात्र धाराशिवच्या शेतकऱ्यांना आनंदाच्या सरी दिल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यात मागच्या 2 वर्षांपासून दुष्काळ होता, ज्यामुळे शेतकरी त्रस्त झाले होते. त्यामुळे विहीर आणि बोर पूर्णपणे आटल्या होत्या. परंतु यावर्षी झालेल्या पावसाने येथील शेतकरी आनंदित झाले आहेत. जिल्ह्यात गेल्या 7 ते 8 दिवसांपासून मान्सून जोरदार बरसत होता, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी लागले. धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यातील इटकूर येथील दिलीप गंभीरे यांच्या शेतातील हा प्रकार आहे, जे पाहून शेतकरीसुद्धा अचंबित झाले आहेत. शेतात मारलेल्या बोरमधून अचानक पाण्याचे कारंजे उडू लागले. कोणताही वीज पुरवठा जिल्ह्यात नसताना इतक्या जोरदार पद्धतीने पाण्याच्या धारा जमिनीतून वर आल्या, याचा अर्थ पाण्याचा साठा भरला गेलाय आणि ही शेतकऱ्यांसाठी अगदी आनंदाची बातमी आहे. शेतातील पाण्याच्या धारांमुळे शेतकरी खरंच खूप सुखावला आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.